नमस्कार, माझे नाव काजल गणपत जेटीथोर आणि मी सोलापूरची आहे. तर माझी जी स्वलिखित कविता आहे, जिचं नाव आहे स्पेस, मी आज तुमच्यासमोर सादर करते. तर कवितेचं नाव आहे स्पेस. वाक्यातील भरगच्च ओळीतील शब्दात स्पेस हवाच. वाक्यातील भरगच्च ओळीतील शब्दात स्पेस हवाच. अंतरातल्या प्रेमात भावनेचा स्पेस हवाच. आकाशातल्या बहरून आलेल्या पक्ष्यांच्या थव्यात स्पेस हवाच. आकाशातल्या बहरून आलेल्या पक्ष्यांच्या थव्यात स्पेस हवाच. तुझ्या आणि माझ्यातल्या ऋणानुबंधांना स्पेस प्रेमाचा हवाच. तुझ्या आणि माझ्यातल्या ऋणानुबंधांना स्पेस प्रेमाचा हवाच. इथल्या दुनियेस आता नात्याची जाणीव नाही. इथल्या दुनियेस आता नात्याची जाणीव नाही. तू तिथे कोणत्या जगास अन, तू तिथे कोणत्या जगास अन, तुझ्यातल्या तुलाच त्याची फिकीर नाही. तुझ्यातल्या तुलाच त्याची फिकीर नाही. भरगच्च आठवणीच्या मैफिलीत माझ्या, भरगच्च आठवणीच्या मैफिलीत माझ्या उनाड मनाची बांध नाही. तुटून पडावी, छाटून टाकावी एवढी तुझ्या आठवणीची ओढ फिकी नाही. तुटून पडावी, छाटून टाकावी एवढी तुझ्या आठवणीची ओढ फिकी नाही. सुटणाऱ्या बेभान वाऱ्या संगती, सुटणाऱ्या बेभान वाऱ्या संगती दिशाहीन कोणतीच संधी नसावी. तू उभा रहा असाच एका ठिकाणी, तू उभा रहा असाच एका ठिकाणी, मीही इथेच उभी असेन, मीही तिथेच उभी असेन. कळत न कळत दोघांच्याही मनातील, कळत न कळत दोघांच्याही मनातील नव्याने घालमेल सुरू असेल. एवढ्यात ही दुरावलेली मने, एवढ्यात ही दुरावलेली मने कोणत्या अनोळखी जगात व्यस्त आहेत. एवढ्यात ही दुरावलेली मने कोणत्या अनोळखी जगात व्यस्त आहेत. तुला आणि मलाही, तुला आणि मलाही समजायला वेळ लागेल, पण आपल्या सोबतीतील स्पेस हा नक्कीच खास असेल. आपल्या सोबतीतील स्पेस हा नक्कीच खास असेल. धन्यवाद.